हाय हॅलो नमस्कार, मी उषा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका छान व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओची सुरुवात पुन्हा एकदा या फुलांपासून व सुंदर अशा झाडांपासून. झाडांना पाणी देण्यासाठी गच्चीवर जेव्हा सकाळी आले ना तर खूप छान वाटत होतं, कारण प्रत्येक झाडाला एक दोन अशी फुलं आलेलीच होती. आणि मी काय केलेलं आहे, बकेटमध्ये ही सर्व झाडं लावलेली आहेत ना, तर एक एक किंवा दोन दोन कलरचे जे गुलाब आहेत ना त्याची कटिंग मी सोबतच लावलेली होती. त्यामुळे इतके काही सुंदर फुलं येत आहे ना, सफेद गुलाब असेल किंवा बेबी पिंक कलर असेल गुलाबाचा किंवा राणी कलर असेल गुलाबाचा किंवा असा थोडा पिवळसर पण आहे आणि म्हणजे असे भरपूर कलर आहेत, परंतु खूप छान फुलं येत आहे. म्हणजे देवासाठी दररोज एक दोन तरी फुलं माझ्या झाडांना येत आहे. तर आज की नाही मला ही दही मिरची बनवायची होती. आता हा माझा पहिला अनुभव आहे, परंतु माझी मम्मी ना ज्या शेरण्या असतात ना, शेरण्या जर तुम्हाला तुम्ही आजीच्या किंवा कुणाच्या हातच्या जर खाल्ल्या असतील ना तर त्याचसारखा हा प्रकार असतो. अगदी दोन दिवसात आपला तयार होतो, परंतु जेवताना आपला महाराष्ट्रीयन लोकांची काय सवय असते, आपल्याला तोंडी लावण्यासाठी काहीतरी खूप चटकदार असं काहीतरी हवं असतं, म्हणून मी ही दही मिरची बनवली आहे. तर खरंच खूप अप्रतिम बनली आहे. त्यासाठी मी काय केलं, अर्धा किलो मिरच्या स्वच्छ धुवून आणि फॅनखाली छान मस्त कोरड्या करून घेतल्या. त्यातलं पाणी व्यवस्थित कोरडं झालं की त्याच्या मधोमध दोन अशा व्यवस्थित कापून घ्यायच्या. सर्व मिरच्या व्यवस्थित कापून घेतल्या. त्यानंतर अर्धा किलो मिरचीसाठी मी दोन चमचे पोहे खाण्याचे दोन चमचे जिरे आणि दोन चमचे धने तव्यावर हलकेसे थोडे गरम करून घेतले, भाजून घेतले आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरमध्ये त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेतली. त्यानंतर मी इथे एक लिटर दुधाचं छान दही बनवून घेतलं होतं घरीच आणि थोडं आपल्याला आंबट दही बनवून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, विरजण थोडंसं दही लावताना थोडं जास्तीचं टाकायचं, म्हणजे दही छान आंबट होतं. आता या मिरच्या ज्या आपण जेव्हा बनवू ना त्या मिरच्यांचा तिखटपणा कमी करण्यासाठी दही आंबट असणं आणि मिरच्यांची चव मात्र भन्नाट येण्यासाठी दही आंबट असणं खरंच गरजेचं आहे. तर मी ह्या जोही मसाला तयार करून घेतला आहे, धने जिरे छान भाजून त्याची फाईन अशी पावडर तयार करून घेतली ना, ती मी अर्धा किलोसाठी दोन दोन चमचे घेतलेली आहेत आणि व्यवस्थित दह्यात आता मिक्स करून घ्यायची आहे. पण माझ्या पुन्हा लक्षात आलं की विरजण मात्र मी काढायचं विसरूनच गेली. मग ज्या बाजूने मसाला मिक्स नव्हता ना केला त्याच बाजूने अगदी दोन चमचे विरजण मी काढून ठेवलं बाजूला. बाकीच्या दह्यात हा सर्व मसाला आणि मीठ मात्र आपल्या चवीनुसार छान मस्त मिक्स करून घ्यायचं. धने आणि जिरे पावडर, त्यानंतर मीठ आणि दही व्यवस्थित हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त आपल्याला फेटायचं नाही, मिक्सरमधून तर अजिबातच काढायचं नाही. थोडं घट्टसर हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे आणि मिक्सरमध्ये जर फिरवलं ना तर याचं खूप जास्त पाण्यासारखं म्हणजे लिक्विड तयार होईल, जे की मिरचीला म्हणजे असं चिकटलं जाणार नाही. आपल्याला व्यवस्थित असं घट्टसर हे मिश्रण हवं आहे म्हणून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात थोडंसं मीठ आहे ना जास्तीचं घालायचं, कारण मिठाने काय होईल, आपली मिरची ना ती खमंग कुरकुरीत तर होणारच आहे आणि अगदी हलकीशी चटकदार अशी लागणार आहे. मिरचीचा जो खूप जास्त तिखटपणा असेल ना तो मिठाने बऱ्याच प्रमाणात कमी होईल आणि दह्याने मिरचीची चव जी आहे ना ती आंबट होणार आहे, त्यामुळे थोडंसं जास्तीचं मीठ घालायचं. आणि आता हे तयार झालेलं आपलं जेही दह्याचं सारण आहे ना ते व्यवस्थित आता आपल्याला या मिरचीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही हा मसाला जोही तयार झाला आहे तो हाताने जरी मिरचीला लावला तरीही चालेल, परंतु मी मात्र चमच्यानेच म्हणजे चमच्याचा वापर करणार आहे, कारण होऊ शकतं हाताची आग देखील होऊ शकते, कारण ह्या मिरच्या खूप जास्त तिखट आहे. आणि ही दही मिरची बनवण्यासाठी ना शक्यतो तिखट मिरचीचाच वापर करायचा, कारण दही आणि मिठाने आपल्याला रात्रभर या मिरच्या व्यवस्थित सोक करून घेण्यासाठी आपल्याला अशाच बाजूला ठेवायच्या आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात मिरचीचा तिखटपणा कमी होतो. परंतु हे ही जेव्हा मिरची तयार होईल ना एवढी काही चविष्ट लागते ना, तुम्ही एकदा जरी बनवली ना तरीही तुम्ही वारंवार म्हणजे प्रत्येक उन्हाळ्यात बनवाल असा हा पदार्थ आहे उन्हाळी वाळवणातला. तर मस्त हा मसाला मिक्स करून घ्यायचा चमच्याच्या पद्धतीने. ज्याही मिरच्याच्या आपण मधोमध चिरा म्हणजे करून घेतलेल्या आहे ना, अशा कापून घेतलेल्या आहेत ना, तर व्यवस्थित प्रत्येक मिरचीला हा पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे. पाच ते दहा मिनिट हा मसाला मिरचीला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि असाच आपल्याला रात्रभर ही मिरची व्यवस्थित झाकून ठेवून द्यायची आहे. मिरची दही आणि मिठामुळे अजिबात खराब होत नाही, त्यामुळे रात्रभर जरी ठेवली ना तर तो मसाला खूप सुंदर असा मुरला जाईल मिरचीमध्ये, त्यामुळे मिरचीची चव आंबट येईल, हलकीशी खारट देखील येणार आहे आणि मिरचीचा जो अंगची चव आहे ना म्हणजे तिखटपणा ती देखील थोडीशी राहणार आहे. आता रात्रभर ही मिर मिरची अशीच बाजूला ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कडक उन्हामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवरती व्यवस्थित आपल्याला उन्हामध्ये वाळू घालायची आहे. तर चला मग आता व्यवस्थित मिरचीमध्ये मसाला मिक्स झाला आहे. ही रेसिपी एकदा करून बघा मैत्रिणींनो, खरंच इतकी जास्त चविष्ट लागते ना. अगदी चव आपण जेव्हाही चपाती वगैरे आपली झाली की तव्यावर अगदी दोन चमचे तेल टाकायचं, चार पाच मिरच्या ह्या तयार झाल्यानंतर घ्यायच्या आणि मस्त आपण थोड्याशा तेलामध्ये अशा तव्यावर हलक्याशा लालसर होईपर्यंत तळून घेतल्या किंवा भाजून घेतल्या ना तरी चालेल. आपली जी दही मिरची असेल ना ती खाण्यासाठी त्यावेळी रेडी असणार आहे. आता मी व्यवस्थित एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण मसाला म्हणजे जेही मिरचीला छान लावून घेतले ना आपली दही मिरची ती ताटात काढून घेतली आणि आता आपल्याला उन्हामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवरती मी इथं छान वाळत घालून घेणार आहे.
प्लास्टिकच्या कागदावरती ही मिरची एका लाईनमध्ये सुटसुटीत अशी व्यवस्थित वाळवून घ्यायची. दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत अशी वाळवून घ्यायची आणि त्यानंतर आपली दही मिरची रेडी असणार आहे. मग आपण ती कोणत्याही प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये ठेवून वर्षभर छान मस्त म्हणजे टिकेल अशी ठेवू शकतो. मी एक कॅरम बोर्ड घेतला, त्यावर प्लास्टिकचा पेपर छान व्यवस्थित अंथरून घेतला आणि आता त्यावरच एका लाईनमध्ये व्यवस्थित या मिरच्या छान सुकवून घेणार आहे. इकडे पंजाबला खूप जास्त ऊन आहे, चौवेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर आहे सध्या, त्यामुळे मिरच्या एका दिवसात देखील वाळू म्हणजे वाळून जातील. आपल्या महाराष्ट्रात तर खूप जास्त पाऊस चालू आहे, परंतु इथं मात्र भरपूर तापमान आहे. तर असो, आता या मिरच्या छान सुकवून झाल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि साधारण एक एक दोन दिवसात माझ्या या मिरच्या छान वाळल्या आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणार आहेत. तर एकदा ही रेसिपी घरी करून बघा मैत्रिणींनो, खूप जास्त सोपी आहे, कुणालाही पटकन जमेल अशीच आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर नाही आवडला ना तर बिंदास डिसलाईक देखील करू शकता. दुसऱ्याच दिवशी तुम्ही बघू शकता खूप छान मस्त मिरच्या वाळलेल्या आहेत आणि मसाला देखील छान त्यात लागलेला आहे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.